शिंदे साहेब नाही आहेत. ही पहिली निवडणूक आहे, कारण मी गेले पंचवीस वर्ष बघतोय नाईक साहेब, गडहिंग्लज शहर असू दे, गडहिंग्लज तालुका असू दे, सहकारातल्या निवडणुका असू दे, कुठलीही निवडणूक असली तरी शिंदे साहेबांचं पॅनल त्या ठिकाणी आवर्जून असायचं. धनदांडग्यांच्या बाजूला न जाता सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, अडचणीत असणाऱ्यांना एकत्रित करायचं आणि निवडणूक लढवायची, हा त्यांचा स्वभाव. जय पराजयाची कधीच त्यांनी चिंता केली नाही. मला मी, मी त्याचा साक्षीदार आहे, कारण अनेक वेळा आम्ही म्हणायचं की यावेळी एवढ्या वेळ साहेब थांबा, एवढ्या वेळ पाठिंबा द्या, पण कधीही त्या माणसाने आपला जो मार्ग होता तो कधी बदलला नाही. आणि म्हणून मी म्हणलं आगळी वेगळी निवडणूक, कारण ते या निवडणुकीमध्ये आज नाही आहेत, ते आपल्यामध्ये नाही आहेत, स्वर्गातून ते हे सगळं पाहतायत. परंतु मी आपल्याला विनंती करतो की स्वातीताईंचं छत्र हरपलेलं आहे, ते छत्र पुन्हा उभा करून देण्याची जबाबदारी आज गडहिंग्लजच्या नागरिकांची आहे. ते एकट्या नाही आहे, त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे. या नगरीमध्ये एक अशी परिस्थिती निर्माण झाली होती की भाजप ज्यांच्याकडे जाईल त्यांची सत्ता येणार, आणि त्यामुळे आमच्यावरही खूप दबाव होता, दोन्ही बाजून होता. परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, जगातला, देशातला नव्हे. आणि त्यामुळं कशामुळं हे एवढा मोठा पक्ष झाला? दोन हजार चौदा नंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देशभरामध्ये जी कामं झाली, जी लोकप्रियता त्यांची निर्माण झाली, त्याच्यामुळे हा पक्ष एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत गेलेला आहे. आज आता या गडहिंग्लज शहराची निवडणूक लागलेली आहे. तसं पाहता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तेरा नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, परंतु गडहिंग्लज शहर हे या तेरा मध्ये सगळ्यात महत्वाचं शहर आहे. मोठं शहर आहे, नावाजलेलं शहर.